निवडणुकीच्या काळामध्ये केलेल्या लोकोपयोगी योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी यामुळे राज्यावरचा कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढत चाललाय. परिणामी जून अखेरीला कर्जाचा हा आकडा 8,55,397 कोटी रुपयांवर पोहोचलाय. त्यातही आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये सरकारनं 24,000 कोटींचं कर्ज घेतलंय. त्यामुळे वर्षअखेरीस कर्जाचा हा आकडा 9,32,242 कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. राज्यावर कर्जाचा बोजा कसा वाढत चाललेला आहे त्याचे हे आकडे आहेत. जून अखेरीस 8,55,000 कोटींवर कर्जाचा बोजा आहे. लाडकीसह अन्य काही योजना घोषणा झाली आणि त्यामुळे राज्यावर कर्जाचा बोजा कसा वाढत गेलेला आहे, लोकप्रिय घोषणांमुळे कर्जाचा हा बोजा वाढत गेल्याचं पुढे येत आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. कृष्णात, निवडणुकीचा काळ होता, दोन महत्त्वाच्या मोठ्या निवडणुका झाल्या, अनेक लोकोपयोगी लोकप्रिय अशा घोषणा झाल्या, मात्र त्यामुळे राज्याची आर्थिक घडी विस्कटली असल्याचं काही आकडे सांगतात. काय नेमके आणखी तपशील आहेत?
अनुपमा, जवळपास 8.5 लाख कोटींवर कर्ज हे गेलेलं आहे आणि या वर्षाखेरीस जवळपास ते 9 लाख कोटींवर जाणार आहे. आणि त्याचमुळं एक विरोधकांकडून वारंवार प्रश्न उपस्थित केला जातो आहे की हे जरी मोठ्या प्रमाणात लाखो कोटी रुपयांचं कर्ज घेतलं गेलं असलं तर ते विकास कामांसाठी नेमकं वापरलं जात आहे का, की भ्रष्टाचार करण्यासाठी या पैशाचा वापर केला जात आहे, अशा प्रकारचे थेट आरोप हे विरोधकांकडून केले जात आहेत. काही वेळापूर्वीच नाना पटोले यांनी देखील सांगितलं की हे मित्रांना लुटारूंसाठी हे पैसे वापरले जात आहेत आणि त्यामुळं राज्याच्या तिजोरीवर दिवसेंदिवस कोट्यावधींचं कर्ज, लाखो कोटींचा कर्ज हे वाढत चाललेलं आहे. सर्वात मोठा भार जो आहे तो लाडक्या बहीण योजनेचा आहे. जवळपास वर्षाला 40,000 कोटी रुपयांचा भार हा लाडकी बहीण योजनेमुळं सरकारवर पडत आहे आणि ही योजना बंद करता येऊ शकत नाही असल्याचं आता सरकारच्या देखील लक्षात आलेलं आहे. त्यामुळंच लाडक्या बहीण योजनेतले अनेक लाभार्थी बहिणी आहेत त्यांची नावं कमी करण्याची विविध कारणं दाखवून केलं जात आहे. परंतु मी इतर गोष्टी ज्या आहेत, खास करून मोठमोठे पायाभूत सुविधा प्रकल्पांसाठी जे कर्ज काढले गेलेले आहेत, काही लाँग टर्मची कर्ज आहेत ज्यामध्ये जायको असू दे किंवा जपान सरकार असेल, अशा विविध बँकांकडून, अशी EDB म्हणजे आशियाई डेव्हलपमेंट बँक असेल, अशा विविध बँकांकडून घेतलेली कर्ज जी आहेत ती जरी लाँग टर्ममध्ये फेडायची असली तरी त्याचा भार मात्र हप्ता जो आहे तो राज्य सरकारला दर महिन्याला फेडावा लागत आहे आणि परिणामी हा राज्य सरकारवर आणि खास करून महाराष्ट्र सरकारचं कर्ज जवळपास 9 लाख कोटींवर जाण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. सध्या 8.5 लाख कोटी कर्ज आहे, परंतु अजून देखील राज्य सरकार विविध माध्यमातून विविध बँकांकडून कर्ज घेत असल्याचं देखील समोर आलेलं आहे. अनुपमा.
अगदी खरं आहे कृष्णात. खरं तर महाराष्ट्र हे एक अग्रेसर राज्य आहे आणि आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र किती सधन आहे याचे खरं तर आपण अनेकदा ढोल वाजवतो. मात्र कर्जाचा आकडा सुद्धा किती मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे या आकडेवरून स्पष्ट होत आहे. मात्र अर्थातच यावर भाजप आणि मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा ajit pawar यावर काय उत्तर देतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. काय साधारण समर्थन असू शकतं कृष्णा?
सत्ताधारी पक्षाकडून खास करून सरकारकडून नेहमी सांगणं असतं की स्थूल उत्पन्नाच्या 25% कर्ज काढता येतं, आता केवळ 18% कर्ज गेलेलं आहे आणि त्यामुळं राज्याचा विकास करायचा झाला तर कर्ज काढणं कशा प्रकारे पर्याय त्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जात आहे. कारण राज्य सरकार नवीन उत्पन्नाची साधनं ही जोपर्यंत शोधत नाही तोपर्यंत ह्या कर्ज घेण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच जाईल. जोपर्यंत राज्य सरकारला उत्पन्नाची नवी साधनं शोधावी लागतील तर जर उत्पन्नाची नवी साधनं शोधायची असतील तर राज्य सरकार हे राज्यातील जनतेवर कर वाढवू शकते, ते राज्य सरकारला करायचं नाही आहे. कारण येणाऱ्या मुंबई महापालिकेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये मोठा फटका हा राज्य सरकार खास करून सत्ताधारी पक्षाला बसू शकतो. त्यामुळं कर वाढवण्याऐवजी राज्य जनतेवर कर वाढवण्याऐवजी विविध माध्यमातून जनतेकडून पैसा सरकारकडे घेण्याऐवजी विविध बँकांकडून कर्ज घ्यायचं आणि ते फेडत बसायचं, अशा प्रकारची एक राज्य सरकारचं धोरण असलेलं पाहायला मिळते.
अगदी कृष्णात, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर याच संदर्भामध्ये नाना पटोलेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
आता महाराष्ट्रावर जे काही कर्ज आहे, आता या कर्जाचं आपण पाहिलं तर 8,39,275 हजार कोटीचं कर्ज आत्ताच्या तारखेमध्ये आपल्या राज्यावर आहे. राज्य आहे की आम्ही किती लोकांसाठी घोषणा केल्या असतील आणि त्याची अंमलबजावणी करायला गेलो तरी महाराष्ट्रामध्ये रिसोर्सेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे आपल्या याच्यावर बोजा पडत नाही. पण जे तिजोरी लुटून देण्याचं काम नरेंद्र मोदींच्या मित्रांना चाललेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होते आहे, हे चित्र त्याच्यातून स्पष्ट आहे. लाडक्या बहिणीला पुढं करून लाडक्या बहिणीला बदनाम करण्याचं काम जे सातत्यानं सरकार करते आहे हे सबसेल खोटं आहे. कारण की राज्याची तिजोरी खऱ्या अर्थानं राज्य सरकारने श्वेतपत्रिका जाहीर करावी की हे पैसे चालले कुठं, नाहीतर आम्ही यांची काळी पत्रिका जाहीर करू. आम्हाला आमच्याकडे सगळे आकडे आहेत. आता.
Zee 24 Taas.